इकडे लेट रक्षाबंधन सेलिब्रेट. आम्ही घरी जायला निघला आणि दानफट्यावर स्पेशल करणं रिक्षा करून आलेलं, पण या पोरीना नाश्ता करायचा होता म्हणून त्यांना म्हणता आम्ही जाऊ दुसऱ्या रिक्षा करून ना. आता यो बघ पोऱ्या किती वैतागलाय आमचा.
लय गरीब झालाय.
वाटत नाही आज आम्ही घरी जाऊ म्हणून. पोऱ्या आमचा रडायला लागला, पण रिक्षा काय भेट. फायनली आम्हाला रिक्षा भेटली. खूप बघू काय बनवले बाबा या काय. गुड मॉर्निंग गाईज. तर काल लवकरच झोपलो आम्ही, म्हणजे जागी तर होते पण चेंज केला. आणि दादा पण लवकर आला नाही, तो 12 वाजता आला. त्याला राखीसुद्धा बांधली नाही, तर आज त्याला राखी बांधायची आहे. आता मी घेते भाकर खायला. वाजल्यात आत्ता 8:45 झाले. तर भाकर वगैरे खाते आणि मग दादाकडे जाते राखी बांधायला. कपडे पण नव्हते आणले, जे इथे होते तेच घातले. मी इकडे घेतले भाकर खायला. मम्मीने बनवलं माझ्यासाठी पनीर चिल्ली.
अरे भाकर गच्चीप देणारच नाही.
राखी फोडू का बाय? काय तिचा फोटो पण उडव, ऑप्शन आहे बघ व्हिडिओ काढता.
मी भाकर चाललीच होती ती.
आहे ना त्यात ऑप्शन.
मग थांब, राख्या बांधून दे.
ध्रुवी.
दुसरा बघा हाताने खात्यात ती.
पैसे घेतो. बॉक्स मध्ये बॉक्स
हा. ते तुला आणले तो इथं कुठं बांधताय? बघ जा बांधताय का?
इकडे लेट रक्षाबंधन सेलिब्रेशन चाललंय.
1, 2, 3, 4.
आम्ही घरी जायला निघला आणि दानफट्यावर स्पेशल करणं रिक्षा करून आलेलं, पण या पोरीना नाश्ता करायचा होता म्हणून त्यांना म्हणता आम्ही जाऊ दुसऱ्या रिक्षा करून ना. आता एक पण रिक्षा भेटत नाही. कुणीच कोणाच्या नवऱ्याला बोलावलं. अर्धा पाऊण तास झाला आम्ही दोघी बिचारा कंटाळलो इथे. भिजून भिजून रिक्षा बघायला एक माणूस गेलाय तिकडे. यो बघ पोऱ्या किती वैतागलाय आमचा.
लय गरीब झालाय.
आणि या शॉपवाल्या दादानी एवढं पाऊण तास आम्ही भिजून गेलो तेव्हा त्याला आठवण आली का छत्री आहे माझ्याकडे, याला छत्री देऊ दे. चालक वाटत नाही आज आम्ही घरी जाऊ म्हणून. अमोल, तुला वाटतंय का आज आपण घरी जाऊ?
अशी उभी राहून होईल.
4 वाजल्यापासून उभी राहिलो इथे, 5 वाजला आम्हाला, तरी पण अजून काही गाडी भेटत नाही कोणाची. ही बघ, आम फुटला हिला. ही तर ही तर डेंजर पता तर घेऊन गेलेली रिक्षा बघायला.
गाडी असली तर पाठवून द्या.
रिक्षा बघून आल्यात. भेटली का?
शेवटी मालकी रिक्षा बघायला गेली.
पोऱ्या आमचा रडायला लागला, पण रिक्षा काय भेटली नाही. घरी जायचंय.
आता मावशी आला का?
तोंडा बहीणची. फायनली आम्हाला रिक्षा भेटली. खूप स्ट्रगल केला आम्ही भर पावसात.
पाऊस अचानक झाला ना.
आम्ही अर्धा तास जास्त थांबलो इथं.
आता ते येतील मला शेडून न्यायला, बघू आता त्यांना फोन केलाय.
डायरेक्ट रिक्षा केली, आता तिथं थांबलो.
आणि बाकीच्या गेल्या त्या रिक्षामध्ये. पाऊस बघा किती पडतोय. आज नक्कीच पूर आणणार आहे वाटतं. पाऊस बघा बाहेर किती पडतोय.
तिकडे बघ रस्त्यावर.
पावसाने धुसफूस घातलाय. काय मग रिक्षा भेटली, खुश का? रडत कोण होता? हा या बाई, या बाई, या बाई, या बाई, या बाई. निहान चाललो, येतंय का?
गाडी भेटली, कसं वाटतंय तुला?
कसं वाटतंय? बरं वाटतंय. किती जोरात बोलते. मी शेडुंगला आले तरी अजून माझ्या नवऱ्याचा आत्ता पत्ता नाही. का राग येतंय, कधीपासून थांबलोय. बाय बाय. आत्ताच आलो मी घरी आणि हे शेट लगेच झोपले पण येऊन, कारण की त्यांना बड्डेला जायचं आहे वाटतं. आता मी भिजलेले तर चेंज केला आणि आमची हालत पूर्ण बेकार झालेली, तुम्ही बघितलीच असाल. आणि आता ही सगळे आज नॉनव्हेज खाणार आहेत आणि मला एकटीलाच व्हेज बनवायचं आहे, तर काय बनवू हा विचार पडला आहे मला पण. बघते काहीतरी बनवते मी माझ्यासाठी, बघते मी काहीतरी.
नवी.
हा, काय झाला?
काय बनवले बघ.
बघू आई काय, बघू काय बनवले. बाबा, या काय?
नारळी पौर्णिमेच्या करंज्या.
कोणाला या?
तुझ्या नवऱ्याला, माझ्या पोऱ्याला.
पोरा झोपलंय, पोऱ्या उठ.
बाबा कधी काय
संपू आता. बघितलं आम्ही गेलो काय काय बनवलं तर कलरफुल. हे जण काय बर्फी टाकली आई.
बर्फी टाकले, काजू टाकल्यान, चव टाकले.
मज्जा आहे, बॉडी होईल आता तुमची.
मोठ्या ताईला, मग मिमीला पाठव.
मी इकडे भूक लागले तर मला स्माइली आणि फ्रेंच फ्राईज तलाला घेतल्यात. मला एकटीसाठी जेवण बनवायला आता तर कंटाळाच येत आहे आणि याच्यानेच आज पोट भरून टाकेन, कारण की ते हाणतील मला काहीतरी पार्सल. त्याच्यामुळे मी आता सध्यापुरती तरी हेच खाऊन पोट भरवते. आमचा नाश्ता बघा. हे हॉटेलला जेवायला जाणार आहेत तरी पण माझ्या नाश्त्यावर नजर लावतात.
काय नाही.
हे माझं माझं चोर चोर चोर.
दे सॉस दे तो.
काय?
सॉस दे.
कॉच.
सॉस.
कॉच.
सॉस दे.
कॉच कॉच नहीं, अभी नहीं, हम पार्टी करेंगे तब. घ्या तुम्ही, एवढा फ्रीज जवळ आणून ठेवलंय मी. कोणाच्या तरी बेडरूममध्ये फ्रीज असतो का? आम्ही खास खाण्यासाठी हा इथे ठेवता, कारण की तो मला लागतो असा पूर्ण भरलेला खाना. Bag bag bag. माझा आहे हो, माझा आहे. ए ऐ. खाऊन वगैरे झाला आणि आता खूप झोप आले, कारण की कालची पण धावपळ दिवसभर आणि रात्री पण खूप उशिरा झोपली आणि आजची पण दिवसभर येण्या जाण्याचीच धावपळ, त्याच्यामुळे काही जास्त आराम करायला भेटला नाही. आपला ब्लॉग मी इथेच एंड करते. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि खूप शेअर करा. Bye bye.